नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया दुधीचा हलवा. आपल्याला वाटलं तरी होतं का दुधीसारख्या एका भाजीचा गोडाचा पदार्थ बनला जातो? तर आपण आज अशा ह्या पौष्टिक भाजीचा दुधी हलवा बनवूया. तर दुधी हलवा बनवण्यासाठी मी हे दोन छोटेसे दुधी घेतलेले आहेत. दुधी सोलून आणि त्याला किसून घ्यायचे. दूध घेतलेले आहे एक बाउल एवढं, त्यामध्ये मलई सहित मी दूध घेतलेलं आहे. मलई नसेल तरी तुम्ही नुसतं दूध घेतलं तरी काही हरकत नाही. वेलची पूड घेतलेली आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे. साखर अंदाजाने घेतलेली आहे, त्यांना न लागली किंवा कमी जास्त आपण घालू शकता आपल्या आवडीनुसार. तूप बनवलं त्याचा हा खवा, मावा खवा जो निघतो, बेरी निघते म्हणतात त्याला, ते मी घेतलेली आहे. ऑप्शनल आहे, जरुरी नाहीये, माझ्याकडे आहे म्हणून ती हलव्यामध्ये मी घालून घेते. आणि ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, तूप घेतलेले आहे. तूप 2 चमचे, 2 ते 2.5 चमचे एवढं तूप लागणार आहे. चला मग सर्वप्रथम मी दुधी सोलून किसून घेते. बघा, दुधी मी किसून घेतलेला आहे. दुधी लगेच काळा पडतो, किसताना दुधी लगेच काळा पडला जातो. तर दुधी जसा किसायचा आणि पटकन बनवून घ्यायचा आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे. तर कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचंय आणि किसलेला दुधी घालून घ्यायचा. व्यवस्थित परतून घ्यायचंय आणि त्यावर झाकण ठेवायचंय आणि दुधीचा पाणी सुटला जातो आणि मग त्या पाण्यामध्ये थोडासा आपल्याला त्याच पाण्यामध्ये आपल्याला तो शिजवून घ्यायचा. थोडा वेळ असा 5 मिनिट असं झाकण ठेवून त्याला वाफ देऊन घ्यायची आणि नंतर मग दूध घालायचं. परतून घेतलेलं आहे. आता यावर एक 5 मिनिट अशी वाफ काढून घ्यायची. 5 मिनिटं झालेली आहेत. हे बघा, चांगली वाफ पण आलेली आहे. तर व्यवस्थित पुन्हा असं परतून घ्यायचं. आणि तुम्हाला जर एकदम हिरवा असा दुधी हलवा हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये फूड कलर, हिरव्या कलरचा फूड कलर घालू शकता. मला फूड कलरची एलर्जी आहे, त्यामुळे मी शक्यतो फूड कलर अवॉइड करते. तर अशा पद्धतीने हा मिक्स करून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये हे बाउल भरून मलाई सहित हे दूध घेतलेलं आहे, ते मी घालून घेतलं. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन ही दाबायला विसरू नका. म्हणजेच जी वर घंटी दिलेली असते ती दाबायला विसरू नका.
आता मिक्स करून घ्यायचे. मलाई असेल तर घालायची, ऑप्शनल आहे. नुसतं दूध घातलं तरी काही हरकत नाही. काही जण त्यामध्ये मिल्क पावडर घालतात, पण शक्यतो मिल्क पावडर न घालताही फक्त 3-4 साहित्यात अगदी घरगुती आणि सोप्या पद्धतीने मी शक्यतो रेसिपी दाखवायची प्रयत्न करते. त्यामुळे मी अशा थोड्याशा बाजारू वस्तू टाळते मी आणि अशा जशा सर्वसाधारण लोकांना ही रेसिपी बनवता येईल अशा पद्धतीने मी बनवते. आता ह्यामध्ये त्यावर असं झाकण ठेवायचे आणि एक 10 ते 15 मिनिटे ह्याला मध्यम आचेवर असं शिजू द्यायचं. मंडळी, मध्ये मध्ये झाकण काढून मिक्स करत राहायचं. बरोबर अर्धा ते पाऊण तास आपल्याला हा दुधीचा हलवा बनवण्यासाठी टाइम. जर ही बेरी उरलेली असेल तर त्याचा वापर कसा करायचा, म्हणून मी एक खास दाखवलेल्या व्हिडिओमध्ये की दुधी हलव्यामध्ये ही बेरी घालण्याचं रिझनच मी कारणच सांगते की ही ह्यामध्ये भरपूर तूप असतं आणि आपल्याला त्याचा जर आपल्याला उपयोग करायचा असेल तर गाजर हलवा, दुधी हलवा किंवा ह्याची बर्फी बनली जाते, तर हे त्यामध्ये घालून घ्यायचे. म्हणून मी ऑप्शनल आहे, असलंच पाहिजे असं नाही. 3 साहित्यात पण तुम्ही दुधी हलवा बनवू शकता किंवा गाजर हलवा पण बनवू शकता. पण मी ही बेरी उरलेली आहे, जी मी तूप बनवून बेरी जी निघालेली आहे ना, ती मी ही सगळी आता ह्यामध्ये घालून घेते. आणि ह्या बेरी घातल्यामुळे हलव्याला टेस्ट पण छान येते. तर तुम्ही पण जर तुमच्याकडे तूप बनवलं आणि ही जर बेरी उरली तर नक्की तुम्ही गाजरचा आणि दुधीचा हलवा बनवा आणि त्यामध्येही घाला. म्हणजे मावा खवा जो असतो तो दुकानात आणायची, बाजारात आणायची गरज नाही. आणि ऑप्शनल आहे, घातलंच पाहिजे असं काही नाही. जसं मी मागे थोड्या वेळापूर्वी बोलली की मी सर्वसामान्य जनतेला सुद्धा रेसिपीज बनवता येतील अशा पद्धतीने माझ्या रेसिपी असतात. बघा, आता दुधी व्यवस्थित शिजला आहे आणि दूध पण थोडंसं बाकी आटायचं, पण आता ह्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची साखर. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त, जितकं तुम्हाला गोड हवं तितकं घालून घ्यायचे. वेलची पूड पण घालून घ्यायची. बघा, साखर पण मस्त विरघळली आहे. आणि आता ही साखर आपल्याला आटवून घ्यायचंय. साखरेचं जे पाणी झालं ना ते आता आटवून घ्यायचंय. आणि मी तूप फक्त 2च चमचे घातलेले आहे, कारण जी बेरी घातलेली आहे त्याला भरपूर तूप असते, म्हणून मी तूप फक्त 2च चमचे घातलं. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की तुपाची बेरीच घातली पाहिजे असं काही नाही, फक्त तुम्ही दूध, दुधी, सुकामेवा जो ड्रायफ्रूट जे काही तुमच्या गरजेनुसार घर आवडत असतील तसे घाला आणि साखर घाला, वेलची पूड घाला तरी मस्त असं दुधी हलवा होतो. आता झाकण ठेवून त्याचं पूर्ण पाणी साखरेचं झालेलं आहे ते आटवून घ्यायचं. आता त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे. ड्रायफ्रुट्स तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घाला. मी बदाम, काजू आणि पिस्ता घालून घेतलेला आहे. आणि बघा तूप पण सेपरेट होत आहे. बघा मस्त परफेक्ट असा दुधी हलवा आपला तयार झालेला आहे. मस्त असा तूप पण मस्त सेपरेट झालेलं आहे. आता हा खाण्यासाठी तयार.